लग्न सोहळा म्हटलं का आपल्याला खूप तयारी करावी लागते. आज आहे बुधवार 13 नोव्हेंबर 2024. तर तुलसी विवाह करायचा आहे, तर सकाळपासून सुरुवात होत असते आपल्या घरामध्ये. आज बघा, घरातील वातावरण अगदी प्रसन्न आणि खूप असं वाटतं ना, आपल्या घरामध्ये काहीतरी कार्य आहे, तर आपण किती तयारी करत असतो. तर सकाळी सकाळी अशा प्रकारे मी अन्नपूर्णा मातेला नमस्कार करून दिवसाची सुरुवात केलेली आहे. तर इथे अन्नपूर्णा मंत्रसुद्धा मी आज रांगोळीने काढून घेतला. तर म्हटलं चला, शुभ दिवस आहे, तर शुभ दिवसाची सुरुवात आपण अशीच करूया. त्याचप्रमाणे मी गॅस ओट्यावर बघू शकता तोरणसुद्धा लावलेलं आहे, काही शेवंतीची, झेंडूची अशा प्रकारे. आणि आज मी माहिती आहे का तुम्हाला, तुलसी विवाह तर करणारच आहे, त्याचप्रमाणे मी तुळशी मातेसाठी ड्रेससुद्धा शिवलेला आहे. आणि आपल्याला लागतात त्या म्हणजे मुंडावळ्या. तर मी त्या कशा प्रकारे तयार केलेल्या आहे आणि कोणत्या वस्तूपासून तयार केलेले आहे, अशी बरीचशी माहिती आपल्याला आजच्या या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. रामकृष्ण हरिमाऊली. तर बघा, आता थंडीचे दिवस सुरू झालेले आहे. तर थंडी असल्यामुळे आपल्याला खरं सकाळी उठायला उशीर होतो, परंतु कार्य जर घरात असलं तर आपण थोडं लवकर उठत असतो. तर आज म्हटलं नैवेद्य द्यायचं आहे देवांना. माता लक्ष्मीचा दिवस आहे आणि त्यामध्ये खीर बनवायची होती. तर खीर, पोळी, वरण भात आणि भाजी अशा प्रकारे नैवेद्य बनवला. आणि माहिती आहे का, बिना कांद्या लसूणचाच आपल्याला स्वयंपाक देवांना दाखवायचा असतो आणि तसाच स्वयंपाक मी बनवलेला आहे. सकाळी सकाळी देवांची पूजा ज्यावेळेस झाली ना, तर स्वयंपाक बनवल्यानंतर सुरुवातीला मी अशा प्रकारे तुळशीपत्र अर्पण करून देवांना नैवेद्य दिलेला आहे. तर आजची तुम्ही पूजा बघू शकता. तर सध्या मी हे मोठं जे घंगाळं आहे पाण्याचं, तर ते डेकोरेशनमध्ये वापरायला सुरुवात केलेली आहे, कारण आज सध्या आता कसे दिवाळीचे दिवस अजून सुरूच आहे. त्यामध्ये तुम्ही हे फुल बघू शकता जरबेऱ्याचे. तर सध्या आता एक एक फूल असं काही दिवसांनी यायला सुरुवात झालेली आहे. तर मी बऱ्याचदा अशा प्रकारे ग्लासमध्ये पाणी टाकून ते ठेवत असते. यामुळे सुद्धा आपण ज्यावेळेस आपल्या देवघरामध्ये आपण बसतो, पूजाविधी करतो, तर आपल्याला अशी काही जी फुलं आहेत ते बघूनसुद्धा प्रसन्न वाटत असतं.
कारण हे सर्व काही आपण प्रसन्न वाटावं म्हणूनच करत असतो ना. तर शेवंतीचे दोन हार बनवून घेतले, एक छोटा आणि एक मोठा, शाळीग्रामसाठी आणि तुलसी मातेसाठी. अशा प्रकारे तयारी आधी करून घेतली. तर त्यामध्ये मेन म्हणजे घागरा. तर घागरा मी पहिल्यांदाच बनवलेला आहे तुळशी मातेसाठी. तर ते बनवण्यासाठी मी आदल्या दिवशी दोन कलरचे कापड घेऊन आली होती, एक ऑरेंज कलर आणि एक पिंक कलर, कारण दोघांचं कॉम्बिनेशन अगदी सुंदर दिसतं. तर घागरा हा बनवताना स्प्लिट्स घेतल्या पूर्ण आणि त्याचा तयार केला. त्याच्यावर लेस म्हणून मी अशा प्रकारे ऑरेंज कलरची चुनट टाकून लेस बनवली आणि खाली अस्तर बघू शकता अशा प्रकारे लावलेला आहे. आणि वरच्या साईडला दोरी ओवण्यासाठी तिथे फोल्ड करून घेतलं कापड. वरच्या साईडला बांधण्यासाठी नॉट लावून घेतली, आपण जी ब्लाऊजला वापरतो ना ती, आणि अशा प्रकारे कापडचेच लटकन बनवले आणि रेडी झालेला आहे हा घागरा. आता घागरा तर झाला तयार. आता आपल्या डोक्यावर टाकण्यासाठी ओढणी हवी होती, तर तिलासुद्धा बघा मी अशा प्रकारे गुलाबी कलरची लेस लावलेली आहे. कॉम्बिनेशन कसं आहे माझं, ऑरेंज आणि पिंक, म्हणून अशा प्रकारे दोघांचं कॉम्बिनेशन घेऊन सेटिंग तयार केली. आणि मंडुळ्या ज्या आहेत तर बघू शकता अशा प्रकारेच मी ऑरेंज कलरचंच कापड वापरलेलं आहे. काही लेसेस घेतलेले आहेत, वरच्या बाजूला लेस घेतलेली आहे डिझायनर आणि लटकन म्हणून दोन दोन असे लावून त्याच्यामध्ये कपड्याचेच खरं लटकन बनवले आणि ते बघू शकता अशा प्रकारे तयार करून घेतले. तर दरवर्षी मी फुलांचा मंडोळ्या बनवायची, पण म्हटलं चला आपण ह्यावेळेस वेगळं काहीतरी बनवूया. आपण सहसा मोतीच्या बघतो, परंतु मी ह्या पहिल्यांदाच लेसपासून तयार केलेल्या आहेत. तर तुम्हाला त्या कशा वाटल्या कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आता बघा जे साहित्य लागणार आहे ते आधी मी बाहेर अशा टेबलावर सर्व काही ठेवून घेतलं आणि तुळशी मातेलासुद्धा घागरा घालून झालेला आहे आणि तयारी बघू शकता अशा प्रकारे केलेली आहे. बाजूला दोन समया प्रज्वलित करून घेतल्या, कारण आपण अग्निदेवतेच्या साक्षीने सर्व काही कार्य करत असतो. तर अशा प्रकारे सुरुवात केलेली आहे. तर अगदी फुलांचं मी डेकोरेशन या ठिकाणी केलेलं आहे, झेंडूच्या फुलांचं, आणि ऑरेंज, रेड, गुलाबी आणि त्या ज्या लायटिंग्स लावलेल्या आहेत अगदी छान प्रकारे दिसत आहे. खरं हे सर्व काही करण्यासाठी आपल्याला भरपूर वेळ असतो, पण कवी मेळामध्ये ज्यावेळेस आपण करतो ना तर खूप धावपळ होत असते. ज्याप्रमाणे आपल्या घरामध्ये लग्नकार्य असतं त्याचप्रमाणे हे छोटं जरी कार्य असलं तरीसुद्धा तितकाच वेळ लागत असतो. आपण या पूजेमध्ये कलशाची स्थापनासुद्धा करत असतो. सर्वप्रथम बाप्पांना आपण विराजमान करून आणि बाकीच्या सर्व देवांनासुद्धा आव्हान करत असतो की आपण जी काही पूजा करणार आहे या पूजेमध्ये या आणि आम्हाला भरभरून आशीर्वाद द्या. तर अशा प्रकारे आपण कलश स्थापना, बाप्पांची पूजा हे सर्व काही करून आपण सुरुवात करत असतो पूजेला. तर बघू शकता अशा प्रकारे आमची पूजा इथे सुरू होती. आणि खांब म्हणून जे आपण वापरतो ते म्हणजे ऊस. तर दोन असे खांब असतात आणि दोन जे असतात ते ऊस म्हणजे मामा असतात.
तर अंतरपाटसुद्धा या ठिकाणी बघू शकता कशा प्रकारचा घेतलेला आहे. तर अगदी छान म्हणजे डोलीवर घेऊन चाललेले आहे नवरीला, अशा प्रकारचा हा अंतरपाट आहे आणि अगदी सुंदर आहे. तर हा मी आणलेला आहे. म्हटलं आपल्याला दरवेळेस विकत घ्यायची गरज नाही, तर एकदा आणला म्हणजे आपल्याला प्रत्येक वेळेस त्याचा चांगल्या प्रकारे उपयोग होऊ शकतो. तर अशा प्रकारचा अंतरपाट आणला. आणि बघा, ज्यावेळेस आपण लग्न लावतो त्यावेळेससुद्धा सर्व विधी अगदी बरोबर आपण लग्नासारख्याच केल्या पाहिजे. तर अशा प्रकारे दोघांनासुद्धा एकमेकांना माळा घालून झालेल्या आहेत. आमच्या दादांनी या ठिकाणी शंखनादसुद्धा केला. अशा प्रकारे आपल्या तुळशी मातेचा विवाह या ठिकाणी संपन्न झालेला आहे आणि ओटी भरण्याचा सुद्धा कार्यक्रम झाला. तर आहे ना अगदी साधी आणि सोपी पद्धत. बघा, काहीच करावं लागत नाही. थोडीफार साहित्य लागतात, ती आधी जुळवाजुळव करून घ्यायची आणि नंतर आपण पूजेला सुरुवात करायची असते. तर घरामध्ये सुद्धा मी थोडंफार डेकोरेशन या ठिकाणी केलेलं आहे. तसं पाहता माझ्या घरामध्ये कायमच थोडंफार केलेलं असतंच, अगदी थोडंफार केलं तरी चालून जातं, कारण नेहमी मी सजावट ही करत असते आणि त्यामुळेच आपल्याला प्रसन्नसुद्धा वाटत असतं आपल्या घरामध्ये. आणि छोटे मोठे थोडेफार आम्ही फोटोशूट वगैरे या ठिकाणी केलेले आहेत. तर ह्या खरं आठवणी असतात. आपण अशा वेळेस ज्यावेळेस फोटो काढतो. साधारणतः सर्व पूजा होत होत आम्हाला 8:30 झालेले होते आणि त्याच्यानंतर जेवण वगैरे झालं आणि पूजा ही तशीच राहू दिली. आणि सकाळी ज्यावेळेस मी उठली ना, तर त्यावेळेस बघू शकता अशा प्रकारे सर्व आवरावर केलेली आहे. तर सुरुवातीला इथे दिवा प्रज्वलित करून घेतला, अगरबत्ती लावून घेतली आणि हातामध्ये अक्षदा घेऊन आव्हान करून इथे सर्व पूजेवर टाकून घेतलेले आहेत आणि त्यानंतरच खरं सर्व काही उचलून घेतलेलं आहे. तर जी काही फुलं आपण पूजेमध्ये वापरलेली असतात तर ते निर्माल्यामध्ये टाकून द्यायची असतात. तर आपण झाडांमध्ये टाकू शकतो किंवा पाण्यामध्ये सुद्धा प्रवाहित करता येतात. तर मी शक्यतो झाडांमध्येच टाकत असते. आणि जी काही पानं आहेत नागवेलीची वगैरे ते सुद्धा मी झाडांमध्येच टाकून देणार आहे. आणि ही जे ऊस जे आहेत ते आपण खाऊ शकतो आणि बाकीचे प्रसाद म्हणून आपण केळी वगैरे वाटून द्यायची असतात. तर अशा प्रकारची आपण ही बरीचशी काही कामं आहेत ती सकाळी सकाळी ज्यावेळेस आपण पूजाविधी उचलतो ना तेव्हाच करून घ्यायची असतात. माझ्याकडे शाळीग्राम आहेत आणि त्यांना मी छोटंसं असं वस्त्र घातलेलं आहे, बघू शकता, आणि त्याच्यामध्ये ठेवलेलं आहे. तर तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ कसा वाटलेला आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ थोडा जर युजफुल वाटला असेल तर लाईक शेअर करा. आपण परत पुन्हा भेटू अशा छान छान व्हिडिओंसोबत आणि युजफुल माहितींसोबत. तोपर्यंत काळजी घ्या आणि आनंदात राहा आणि कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. ओम नमो भगवते वासुदेवाय.